नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथील तहसील कार्यालयात निराधारांचे अपडेट सुरू असतानाच अचानकपणे साईट बंद झाली. त्यामुळे शेकडो निराधारांना तहसील कार्यालयात ताटकळत बसावे लागत असल्याचे चित्र जाफराबाद येथील तहसील कार्यालयात दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यापासून निराधारांचे पगार हे डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये विना विलंब जमा व्हावे यासाठी शासनाने बँकेचं KYC आणि आधार अपडेशनचे काम संजय गांधी निराधार विभागामध्ये सुरू केले. त्या त्या अनुषंगाने जाफराबाद तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्ध शेतमजूर, त्यानंतर वयोवृद्ध या सर्वांनी तहसील कार्यालयामध्ये हयात प्रमाणपत्र, बँक खाते प्रमाणपत्र, आधार सह अन्य कागदपत्र घेऊन KYC करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजना विभागाच्या बाहेर रांग लावली आहे. त्यामध्ये वयोवृद्ध महिला, वयोवृद्ध पुरुष, निराधार महिला, विधवा महिला, परित्यक्ता महिला याची मोठी संख्या दिसून येत आहे. अगदी मार्च अखेर त्यांना निराधारांना जो आधार मिळणार होता, त्यांच्या खात्यात जे पैसे जमा होणार होते, परंतु अचानकपणे वेबसाईट बंद पडून तिच्या देखभाल दुरुस्तीचे काम सुरू असल्याने निराधारांचा भ्रमनिरास झाला आणि त्यांना तहसीलसमोर KYCसाठी ताटकळत बसावे लागत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. या कामी शासनाने तातडीने लक्ष वेधून सर्व निराधारांचे आधार अपडेट करून त्यांची गैरसोय दूर करावी आणि मार्च अखेर त्यांचा पाडवा गोड करावा अशी निराधारांची भावना दिसून येत आहे.